नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया पेढ्यासारखे मऊसूद बेसनचे लाडू. हे आहे 4 वाटी बेसन पीठ. तर मी थोडंसं कढई थोडी गरम करून घेतली आहे. 500 ग्रॅम तूप, एवढं लागत नाही आहे, त्यातलं राहतं. परत थोडंसं तूप कढईत घालायचं, नंतर बेसन घालायचं. मी निम्मं निम्मं करून भाजून घेतले, कारण माझी कढई खूप छोटी आहे. तर असं थोडं थोडं करून थोडं थोडं तूप घालत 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 हे असं थोडंसं भाजून घ्यायचं, एकदम पेढ्यासारखं करायचं. आणि नंतर ते थंड व्हायला ठेवायचं. नंतर मी 2 वाटी साखर घेतली आहे, पण एवढी साखर मी परत कमी केली. तुम्हाला जास्त घालायची तर घालू शकता, पण माझ्या घरात कोणी गोड खात नाही, त्याच्यामुळे त्यात वेलची घातली. हे असं होतं नंतर एकदम पातळ पातळ. ते थोडंसं थंड झालं कोमट कोमट की मग त्यात साखर घालायची, ते सगळं मिक्स करून घ्यायचं. नंतर ते मिश्रण असं दिसतं, मग त्याचे लाडू बांधायचे आणि त्याला काजू, बदाम, पिस्ता तुम्ही काय पाहिजे ते लावू शकता. माझ्याकडे काजू होते म्हणून मी लावले. एकदम मऊसूद पेढ्यासारखे लाडू होते, टाळीला नाही चिटकणारे.